Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. गुन्हा नोंदवण्यात आलेल्या आरोपीला श्रीगोंदा पोलिसांनी अवघ्या चार तासामध्ये पकडलाय. भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन एक या अंतर्गत नोंदवण्यात आलेला बापू झुबर दातीर याला डोंगराळ भागामधून अटक करण्यात आली आहे. अहमदनगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी विवेकानंद वाखारे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर भोसले यांच्या सूचनेनुसार पोलीस हवालदार महेशकुमार बडे तसेच police Naik Gokul Ingawale, police constable Anand Maid तसेच संभाजी गर्जे आणि शरद चोभे यांनी ही कारवाई केली आहे. गुन्हा दाखल होताच काही तासातच सुपा पोलीस स्टेशनच्या हद्दीमधनं डोंगराळ भागामध्ये शोध घेतला असता सदर आरोपी एका झाडाखाली बसलेल्या अवस्थेमध्ये सापडला आहे. त्याच वेळेस त्याला ताबडतोब ताब्यात घेण्यात आलं. अगदी कमी वेळेमध्ये हा आरोपी जेरबंद झाला. त्यामुळे श्रीगोंदा पोलिसांचं सर्वत्र कौतुक होत आहे. आरोपी विरुद्ध पुढील कायदेशीर कारवाई केली जाते. दरम्यान जलद तपास लावल्यामुळे श्रीगोंदा पोलिसांचं कौतुक केलं जात आहे.
बापू झुंबर दातीर आणि त्याची पत्नी संगीता बापू दातीर हे सप्रेवाडी राहणारं कुटुंब आहे. त्यांना एकूण चार मुले, चारही मुलांचे लग्न झाले, तीन मुली आणि एक मुलगा. मुलगा हे पुण्याला नोकरीसाठी आहे. त्या बापू दातीर यांनी आपल्या पत्नीला मारहाण केली. मारहाण करून घरात विषारी औषध पाजून जीव मारण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर तिला हॉस्पिटलमध्ये इलाजासाठी आणले असता तिथून पुढं सिव्हिल हॉस्पिटल नगर येथे इलाज करता नेले असता बारा तारखेला रात्री तीन वाजता ती मरण पावली. यावरून मैताची मुलगी जाई धनंजय लांडगे, राहणार चोराचीवाडी यांनी तक्रार दिल्यावरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा आरोपी हा बापू दातीर हा बाहेर पळून जाण्याचा इरादा होता. त्याला पोलीस गार्डच्या मदतीने मदतीने अटक करण्यात आलेली आहे. सध्या अटकेत असून त्याचा उद्या पी सी आर घेऊन पुढील तपास करीत आहोत. सदर तपास माननीय पोलीस अधीक्षक ओला साहेब, अपर पोलीस अधीक्षक साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी वाखारे साहेब यांच्या मार्गदर्शनाने करण्यात आलेला आहे.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.